कोल्हापुरातील विशाल एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीनं पाठवलेल्या सर्व औषधांचा वापर थांबवा, तसंच अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून सर्व औषधांची तपासणी करून घ्या असे आदेश आरोग्य संचालनालयाकडून दिलेले आहेत. बीडच्या अंबेजोगाईमधील स्वाराती सरकारी रुग्णालयामध्ये 2 तर संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये विशाल एंटरप्राइजेसने 33 औषधांचा पुरवठा केला होता. तसंच राज्यातील इतर सरकारी रुग्णालयांनाही त्या कंपनीनं औषधं पुरवली होती. एफडीएच्या तपासणीमध्ये विशाल कंपनीची औषधं गुणवत्तापूर्वक निघाली तरच ती औषधं वापरण्यात येतील असंही प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. Zee 24 तासनं बनावट औषध पुरवठ्याची बातमी सर्वात आधी दाखवली होती, त्याची दखल घेत प्रशासनानं हे आदेश दिलेले आहेत.
विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांच्याकडून ही प्राप्त झालेली औषधी आणि यासाठी सप्लाय करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये 5 कंपन्या सहभागी आहेत. तर या विशाल एंटरप्राइजेसकडून पुरवठा करण्यात आलेले हे ड्रग तात्काळ रुग्णहिताच्या दृष्टीनं त्यांचा वापर थांबविण्यात यावा.
Zee 24 Taas.